नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या Krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सध्याच्या काळात आपला कापूस पीक 90 दिवसाच्या पुढे गेलेला आहे आणि कापूस पिकावरती पाचवी फवारणी करण्याचा इथं वेळ आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपलं चौथ्या फवारणीपर्यंत व्यवस्थापन फॉलो केलेलं आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी ही जी फवारणी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जो बऱ्यापैकी कापूस आहे सर्वच शेतकरी मित्रांचा, तर तो सध्याच्या काळात डोक्याच्या आसपास तिथं गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत कापूस पिकामध्ये सध्याच्या काळात नेमकं कोणत्या कोणत्या रस शोषण करणाऱ्या किडीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो ते मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला 4-5 औषधं सांगतो. आता भरपूर सारे शेतकरी कमेंट करत असतात की सर बाबा एवढे तुम्ही औषधं सांगता ते सगळंच वापरणं गरजेचे आहे का? तर शेतकरी मित्रांनो, बिलकुल नाही. आपल्या कापूस पिकावरती ज्या काही महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव होतो त्यांच्यासाठी एक औषध, त्याच्यासोबतच म्हणजे आपल्या कापूस पिकाच्या गरजेप्रमाणे आपल्याला आपल्या कपाशीमध्ये फवारणी करणं सध्याच्या काळात खूप गरजेचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात आपण आपल्या कापूस पिकाचा जर विचार केला तर आपल्या कपाशीमध्ये एक बोंडअळीचा, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकामध्ये एक तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात आपल्या कापूस पिकामध्ये बोंडअळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. तर बोंडअळीसाठी मी तुम्हाला एक औषध सांगणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीचा सुद्धा आपल्याला सध्याच्या काळामध्ये जास्तीचा त्रास होऊ शकतो. तर पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, पातेगळ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर कपाशीचे पातेच गळाले तर आपण कोणत्याही रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण करून आपल्याला तिथं फायदा होणार नाही. त्याच्यामुळं पातेगळ थांबण्यासाठी सुद्धा आपल्याला तिथं जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ही जी फवारणी असणार आहे तर बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी, पातेगळ थांबण्यासाठी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो ज्या विविध प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडी या सगळ्यांच्या नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला ही फवारणी इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या पिकावरती पांढरी माशी नसेल तर रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्ही कोणतीही फवारणी घेऊ नका. तुमच्या पिकावरती जर बोंडअळी नसेल तर तुम्ही बोंडअळीसाठी मी जे औषध सांगतोय ते घेऊ नका. तुमच्या पिकामध्ये पातेगळ होत नसेल तर पातेगळसाठी मी जे औषध सांगतोय तर ते घेऊ नका. म्हणजे तुम्हाला तुमच्या पर्याय व्हिडिओमधून निवडणं खूप गरजेचं आहे. तर बोंडअळीच्या नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात एक औषध सांगतो. याच्या अगोदर जर तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरला असेल तर सध्याच्या काळामध्ये तुम्हाला डेनिटॉल या औषधाचा तिथं वापर करणं गरजेचं आहे, 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, प्रोपेनोफॉस प्लस फेनोपरमेथ्रिन हा घटक असलेला म्हणजे प्रोपेक्स सुपर प्लस डेनिटॉलमधला घटक असलेला एक मेशी या नावाचं नवीन कीटकनाशक आलेलं आहे, तर तुम्ही 30 मिली त्या औषधाची सुद्धा फवारणी करू शकता. तर मित्रांनो, बोंडअळीसाठी हे एक औषध तुम्ही निवडू शकता. त्याच्यासोबतच जर तुमच्या कापूस पिकावरती सध्याच्या काळात पांढऱ्या माशीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्ही हरकुलस प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 ग्रॅम निवडू शकता किंवा शेतकरी मित्रांनो SLR 525 30 milli प्रति 15 लिटरच्या पंपसाठी निवडू शकता किंवा शेतकरी मित्रांनो पोलो या औषधाचासुद्धा 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फवारणीमध्ये तिथं वापर करू शकता. या तीन औषधापैकी कोणतंही एक औषध सध्याच्या काळात आपल्याला निवडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या कापूस पिकाची सध्याच्या काळात पातेगळ होत असेल तर आपल्याला एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही प्लॅनोपिक्स प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 5 मिली निवडू शकता. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे, तर ते बुरशीनाशक म्हणजे हारू या नावाच्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 30 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो जे ताकद टाटा कंपनीचं ताकद या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तुम्ही प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 30 ग्रॅम. शेतकरी मित्रांनो दोन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक निवडा आणि याच्यासोबत जर तुम्हाला एखादा टॉनिक निवडायचा असेल तर तुम्ही टॉनिक निवडू शकता, ज्याच्यामध्ये फॉलिबियॉन वापरू शकता 40 मिली किंवा शेतकरी मित्रांनो फंटॅक प्लस वापरू शकता 25 मिली किंवा शेतकरी मित्रांनो इसाबियॉन वापरू शकता 30 मिली. या तीन टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक तुम्ही सध्याच्या काळात निवडू शकता. आता कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकाची जी काही वाढ आहे तर ती डोक्याच्या वर गेलेली असेल, तुम्हाला कापूस पिकाची वाढ थांबवणं गरजेचं आहे, तर तुम्ही चमत्कार या PGRचा सुद्धा वापर करू शकता या फवारणीमध्ये 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. जर तुम्हाला विद्राव्य खताचा वापर करायचा असेल तर तुम्ही 05234 या विद्राव्य खताचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तिथं वापर करू शकता, जेणेकरून पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होईल. जर तुम्ही चमत्कार आणि 05234चा वापर केला या फवारणीमध्ये तर पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होण्यासाठी सुद्धा तिथं आपल्याला फायदा झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि हो, चौथ्या फवारणीपर्यंत तुम्ही आपलं शेड्यूल फॉलो केलं असेल तर पाचवी फवारणी अवश्य हीच करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.